नमस्कार. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचे अनेक कारनामे उघडकीस येत. कराड सध्या 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत आहे. मात्र त्याच्या संपत्ती आणि कारनाम्यांबाबत नवनवीन धक्कादायक माहिती समोर येते. दरम्यान कराडचा आता एक नवीन कारनामा समोर आलाय. वाल्मिक कराडने अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट तसंच नवीन आयफोन दिले असा दावा सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी केलाय. हा दावा नेमका काय आहे पाहूयात. आवादा कंपनी खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला बीड न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांनी आवादा कंपनीकडे खंडणी मागितली. त्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असून सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा पोलीस तपास योग्य दिशेने होण्यासाठी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करतात. हा विषय एकीकडे असताना वाल्मिकचा आणखी एक कारनामा सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी समोर आणलाय. त्यांनी परळीतील पोलीस प्रशासनावर गंभीर असे आरोपही केलेत. वाल्मिक कराडनं अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट तसंच नवीन आयफोन दिले आहेत. आज हेच पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचतायत. वाल्मिक समोर गोंडा घोळणारा PI Patil याला सुद्धा नवी कोरी बुलेट व आयफोन दिला अशा शब्दांत आरोप करत हा धक्कादायक दावा पाटील यांनी केलाय. पाटील यांनी पुढे आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय तेही पाहूयात. आज या क्षणापर्यंत बीड व परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे आणि कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी वाल्मिकनं अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट परळीतून दिल्यात. त्याच बुलेट घेऊन आज हे पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचतायत. तसंच बुलेट सोबत नवीन आयफोन सुद्धा बऱ्याच पोलिसांना वाल्मिकनं दिले आहेत. सीसीटीव्ही मध्ये वाल्मिक समोर गोंडा घोळणारा PI Patil याला सुद्धा नवी कोरी बुलेट व आयफोन वाल्मिकनं दिलेला. बीडमध्ये एखादा मर्डर करायचा असेल तर हे गुन्हेगार पोलिसांसोबत घेऊन मर्डरचं कृत्य करतात. त्याचमुळे PI Mahajan आणि PI Patil यांना सहआरोपी करायला हवं. जातीच्या नावानं गुन्हेगारांचे समर्थन करणाऱ्या लोकांप्रमाणे आम्ही नाहीत. आमची मागणी आहे या गुन्ह्यात PI Patil व PI Mahajan यांचा सहभाग आहे. हे आमच्या जातींचे असो किंवा कोणत्याही जातींचे असो, यांना फाशी द्या. बाकी परळीतून ज्या पोलिसांना बुलेट दिल्यात, आयफोन दिलेत, त्या पोलिसांना जिल्ह्याच्या बाहेर हाकलून द्या किंवा हे वाल्मिकचे पोलीस म्हणून काम करत असतील तर त्यांना बडतर्फ करा, अशा आशयाची पोस्ट पाटील यांनी करत मोठा गंभीर आरोप केलाय. तत्पूर्वी त्यांनी बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे वाल्मिक कराड याचे फ्रंटमॅन म्हणून काम करत असल्याचा आरोप केला होता. पाठक यांची लवकरात लवकर चौकशी करून ते गुन्हेगार लोकांसोबत अनेक वर्षांपासून सोबत असल्याचा दावा पाटील यांनी केलेला होता. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे दोन सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपींसोबत दिसून आलेले आहेत. काही दिवसांपूर्वी एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं होतं आणि आता नुकतंच एक समोर आलेलं आहे. त्यामुळे ते सध्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहेत. त्यांना यापूर्वीच निलंबित करण्यात आलेलं आहे. मात्र आता त्यांनाही खंडणी आणि देशमुख यांच्या हत्येच्या कटात सहभागी असल्याप्रकरणी सहआरोपी करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्यामुळे पाटील यांचा पाय आणखी खोलात गेलाय. यासह इतर पोलिसांच्या प्रतिमेवर सुद्धा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.